लग्न पंक्तीमध्ये किंवा हॉटेलमध्ये वाढली जाणारी सेम टू सेम कोबी मटारची भाजी आज बघणार आहोत. ही भाजी गरमागरम पोळीबरोबर, भाकरीबरोबर अतिशय चविष्ट अशी लागते. सेम टू सेम लग्न पंक्तीतील जशी चव असते किंवा हॉटेलमधली जशी चव असते, अगदी रस्सेदार ग्रेव्हीयुक्त तशी बनवून तयार होते. बऱ्याचदा आपण फुलकोबीची सुकीच भाजी बनवतो, परंतु एकदा ही रस्सेदार कोबी मटार नक्की ट्राय करून बघा, खूप चविष्ट बनवून तयार होते. अतिशय भन्नाट चवीची या पद्धतीने बनवल्यास दोन पोळ्याऐवजी चार पोळ्या सहज खाल. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर ही कोबी मटार बनवण्यासाठी साधारणतः एक पाव म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम फुलकोबी अशा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायची आहे. पाऊण वाटी फ्रेश मटारचे दाणे घेतले आहेत. आता फुलकोबीमध्ये गरम पाणी घालूया आणि त्याचबरोबर थोडंसं मीठसुद्धा घालून ठेवून देऊया. फुलकोबीमध्ये बऱ्याचदा अळ्या असतात किंवा बारीक बारीक जर्मसुद्धा असतात, तर ह्या गरम पाण्याने ते मरून जातील आणि व्यवस्थित स्वच्छ अशी फुलकोबी होईल. आता याच्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. एक टेबलस्पून भरून खोबरा किस मंद आचेवर सोनेरी होईपर्यंत भाजून घेऊया. याला आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि आता याच पॅनमध्ये बाकी मसालेसुद्धा भाजून घेऊया. अगदी थोडंसं तेल घालूया. तेल गरम झालं की एक तेजपत्ता आणि काही खडे मसाले घालूया. खडे मसाल्यांमध्ये एक हिरवी विलायची, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि एक लवंग घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा भरून धने घातलेले आहेत. एक चमचा भरून जिरे घालूया. हे खडे मसाले थोडेसे परतले की एक मीडियम आकाराचा पातळ आणि उभा चिरलेला कांदा याच्यामध्ये घालून तो देखील सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घेऊया. बरेचदा आपण मसाला भाजत असताना कांद्याबरोबरच खोबरंसुद्धा परततो, परंतु ते व्यवस्थित परतलं जात नाही, म्हणून खोबरं कधीही वेगळं परतायचं आणि नंतर ते कांद्यामध्ये घालायचं. कांदा इथं सॉफ्ट झालेला आहे, छान गोल्डन ब्राउनिश झालेला आहे. आता भाजून ठेवलेलं खोबरं किस घालूया. आता बघू शकता किती सुंदर आणि गोड रंग या मसाल्याला आलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडंसं आणखी एक मिनिटापर्यंत परतून घेऊया आणि मसाल्याला पूर्णपणे थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर याचं वाटण करून घेऊया. ही भाजी बनवण्यासाठी अगदी फार मसाल्याची गरज नाही. बघू शकता अगदी थोडकं साहित्य आपण इथे वापरलेलं आहे. मिक्सी जारमध्ये मसाला घातल्यानंतर वाटण्या इतपत अगदी थोडंसं पाणी घालून आता याची छान पेस्ट तयार करून घेऊया. इथे आपलं वाटण रेडी आहे. तर चला आता पटकन भाजीची फोडणी करून घेऊया. कढईमध्ये आपल्या आवडीनुसार तेल घालूया. थोडंसं जास्तच तेलाचा वापर मी इथे केलेला आहे, कारण आपल्याला भाजी तर्रीदार बनवायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल इथे वापरू शकता. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि तयार करून ठेवलेलं वाटण घालून चांगलं वाटणाला परतून घ्यायचं.
हे वाटण परतत असताना घाई न करता मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान सतत एकसारखं चालवत आपण हे वाटण परतून घेऊया. अगदी थोडंसं वाटण परतत आलं की एक चमचा भरून मी इथं आलं आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता वाटणासोबत हे आलं लसूणसुद्धा आपण व्यवस्थित परतून घेऊया. अशाच प्रकारचं वाटण करून तुम्ही कोबी आलू किंवा वांगे आलूची भाजीसुद्धा बनवून तयार करू शकता. मसाल्याचं वाटण इथं व्यवस्थित परतलेलं आहे. आता काही सुके मसाले ॲड करूया. पाव चमचा भरून हळद, अर्धा चमचा भरून लाल तिखट, अर्धा चमचा भरून कांदा लसूण मसाला घातलेला आहे एव्हरेस्टचा आणि अगदी पाव चमच्याला थोडा जास्त गोडा मसाला घातलेला आहे. चवीनुसार एक चमचा मीठ घातलेला आहे. आणि आता फोडणीमध्ये अर्धा पिकलेला टोमॅटो घालूया आणि व्यवस्थित फोडणीमध्ये सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. आता टोमॅटो अशा फोडींमध्ये कट करून घालायचा नसेल तर वाटणासोबत सुद्धा तुम्ही टोमॅटो बारीक करून घेऊ शकता. अगदी थोडंसं पाणी घालून चांगल्या या फोडणीला शिजू देऊया, म्हणजे जे मसाले आहेत ते व्यवस्थित शिजले जातील फोडणीमध्ये. मैत्रिणींनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या कुठल्या भागातून बघत आहात ते नक्की कमेंट करून सांगा. अगदी गॅसची फ्लेम लो केल्यानंतर व्यवस्थित फोडणी शिजली की याच्यामध्ये आता कोबीच्या फोडी आणि मटारचे दाणे घालून घेऊया. अगदी तर्रीदार, रस्सेदार आणि अतिशय चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. इथे मी ताजे मटर वापरलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी फ्रोझन मटरसुद्धा वापरू शकता. फोडणीमध्ये सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम या स्टेजला माझी मीडियम आहे. लग्नाच्या पंक्तीमध्ये आपण जेव्हा कोबी मटार खातो किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये ही भाजी खातो तर आपल्याला प्रश्न पडतो की नेमके कोणते मसाले हे घालत असतील, तर याच पद्धतीने ती भाजी बनवली जाते. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून झाकण ठेवून साधारणतः दोन ते तीन मिनिटापर्यंत भाजीला वाफवून घेऊया. बघू शकता छान अर्ध्यापैकी ही भाजी वाफल्या गेलेली आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगोदर मसाल्यामध्येच ही कोबी आणि मटर व्यवस्थित शिजू द्यायचे. लगेचच फोडणीमध्ये फोडी टाकल्या टाकल्या पाणी घालायची घाई करायची नाही. छान दोन ते तीन मिनिटापर्यंत अशी फोडणीमध्ये ही भाजी परतली की नंतर आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. तर साधारणतः दोन वाट्या भरून मी इथे पाणी घातलेलं आहे. अगदी खूप जास्त पाणी घालून अतिशय पातळसुद्धा ही भाजी करायची नाही, नाहीतर खाताना मजा येणार नाही. थोडासा ग्रेव्हीयुक्त रसा उरला पाहिजे भाजीमध्ये. आता पाणी घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेतलेला आहे. आता परत झाकणी ठेवून गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि साधारणतः चार ते पाच मिनिटासाठी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनटं ही भाजी शिजण्यासाठी पुरेसं आहे. मटारचे दाणे शिजायला वेळ लागत नाही, परंतु कोबीचा फूल अगदी सॉफ्ट शिजला गेला पाहिजे भाजीमध्ये. तर आपण चेक करून बघूया की भाजी व्यवस्थित शिजली आहे की नाही म्हणून. असा एखादा फूल काढून ताटलीमध्ये आपण त्याला थोडंसं दाबून बघूया. तर बघू शकता अगदी मऊसूत हा फूल शिजला गेलेला आहे. अगदी खूपच लिडबिडीतसुद्धा शिजू द्यायचं नाही, थोडासा त्याच्यामध्ये कडकपणा उरला पाहिजे.
तर व्यवस्थित आपली भाजी मस्त इथं कोबी मटार बनवून तयार आहे. भरपूर कोथिंबीर घालून गार्निश करूया आणि गरमागरम पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा पराठ्याबरोबर सर्व करूया. टिफिनला नेत असाल तर अतिशय उत्तम अशी भाजी आहे. फ्लॉवरची नेहमी नेहमी सुकी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ही कोबी मटार नक्की ट्राय करा. आणि आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून बघत आहात तेही मला नक्की आवर्जून सांगत चला. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर मैत्रिणींनो प्लीज रिक्वेस्ट आहे की नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन आणि मस्त व्हिडिओसोबत. Bye everyone.